नववी दहावी अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीई टी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एट चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री डी एमेटेड व्हिडिओ लेक्चर्स लाइव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड एजुकेशनल टूर्स एक्सक्लुसिव्ह वर्कशॉप फॉर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट एक्झाम फाउंडेशन कोर्स लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा नमस्कार आपल्या सर्वांचे स्वागत ढवळेश्वरमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे विरोधकांनी बाबर घाटावर आरोप करीत विवेकानंद नगर येथील तलावाचे पाणी सोडले मग ते ढवळेश्वरमधील सर्व बंधाऱ्यात पोचायच्या अगोदरच का बंद केले असा आक्रमक पवित्रा घेतला आणि टिंबूच्या अधिकाऱ्यांना कुंडून घातले त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने पाणी सोडण्याच्या आश्वासनानंतर घातलेले टाळे काढले त्यानंतर दिलीप किर्दत यांच्यासह कार्यकर्त्यांनी बाहेरच्यांनी येऊन गावात आमच्या नेत्याची म्हणजे आमदार सुहास बाबर यांची बदनामी करू नये असा इशारा दिला असतानाच अभिषेक शिंदे व सहकाऱ्यांनी त्याला उत्तर देत पाणी सोडायचेच तर ते शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पोचले पाहिजे असे म्हणत जोरदार पलटवार केला पाहूयात काय म्हणाले ते दोन दिवसापूर्वी आपल्या ढोळेश्वर इरिगेशन टँक तलावामधून पाणी सोड सोडण्याच्या ह्याच्यावरून गदारोळ झाला त्यामध्ये सोडलेलं पाणी बंद केलं म्हणून आम्ही सुळेवाडीच्या टेम्पूच्या ऑफिसला टाळे ठोकले तर त्यामागं थोडं राजकारण दिसून आलं म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्या जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही ऑफिसला टाळे ठोकले आणि यामध्ये आम्हीला कोणाला बदनामी करण्याचा काय आमचा उद्देश नव्हता फक्त आमचा उद्देश होता की सर्वसामान्य शेतकऱ्याला गेली तीन महिने पाणी नाही आणि या पाण्याचं राजकारण केलं जातं आहे आम्ही सोशल मीडियात प्रतिनिधी म्हणून एक मेसेज टाकला की पाणी सुटणार आहे याची शेतकऱ्यांना माहिती असावी त्या राजकीय देशापोटी याचं एवढं मोठं राजकारण केलं आणि प्रशासनावर दबाव आणला परत आम्ही ग बसलो नाही आम्ही टाळे टोकले आणि त्या दिवशीच पाणी सोडलं आणि मला दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता परंतु यामध्ये ग्रामपंचायतचं राजकारण आणलं गेलं आणि ज्याने आणलं उदाहरणार्थ एक कार्यकर्ता आहे त्यानं सांगितलं की वॉर्ड क्रमांक एक व मध्ये पाणी नाही पिण्यासाठी तिथं ग्रामपंचायतला लाटा ठोका मला त्याला सांगायचं आहे सा की तुझी आई त्या वॉर्डाची ग्रामपंचायतला बिनविरोध सदस्य आहे तुझी काही नैतिक जबाबदारी आहे की नाही तुझी नैतिक जबाबदारी नसेल तर राजीनामा देऊ आणि गरीब असा आणि मग ग्रामपंचायत लाटा ठोका तुम्हाला मोकळं पद भोगण्याचा काही अधिकार नाही आणि दुसरा मुद्दा त्याने काढला की स्वर्गीय अनिल भाऊंच्या बरोबर त्यांच्या यानो पण झालो तर मी गेली बावीस वर्ष त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलो पण पर त्यांच्यापासून परावृत्त करण्यासाठी हाच आमच्या तिथं उद्योग करत होता म्हणून आम्ही परावृत्त झालो ह्याचंसुद्धा आमदार साहेबांनी त्यांच्या घेतलं पाहिजे डोक्यामध्ये की तुमच्या चेले चपाटी काही सांगतात आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून हे करत असता तर मला त्या निमित्तानं एवढं सांगायचं आहे बरे वेळ बर्तन को चमचे खाली करते हे चमच्यांनाच आवरा एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे आणि पाणी बंद करायला अधिकाऱ्यांना कोण फोन करतं आणि मी कुठं असतो मी आमदाराच्या गाडीत असतो असं असा दबाव आणून प्रशासनावर चुकीच्या पद्धतीनं जे काम होतं हे सुद्धा आमदार साहेबांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्या नावाचा गैरवापर होतो आहे आमचा कोणताही उद्देश नव्हता की तुमचं नाव बदनाम करण्यात आम्हाचा फक्त एकच प्रश्न आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याला पाणी गेलं पाहिजे एवढीच आमची नम्र विनंती आहे आणि प्रशासनालासुद्धा येथून पुढं सांगतो आम्ही की तुम्ही असल्या चुकीच्या पद्धतीचं काही काम करू नका तुम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पिकातून पैसे कट होतात त्यामुळे त्यांच्या बांधापर्यंत पाणी पोचवणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि ह्या जबाबदारीपासून तुम्ही राजकीय देशापोटी कुठेही पळवाट काढू नका तुमच्या पद्धतीनं काम करा ह्याच्या पाठीमागं पाण्याच्या बाबतीत कधीही राजकारण असं झालं नव्हतं स्वर्गीय विक्रमांना असतील त्यांच्या बाबतीत गलीचं राजकारण झालं नाही स्वर्गीय हनुमंतराव बापू देशमुख असतील त्यांच्या बाबतीत असं डोळेश्वरमध्ये गलीचं राजकारण झालं नाही शंकरप्पा शिंदे असतील त्यांच्या बाबतीत गलीचं राजकारण झालं नसेल पण आता ही चेलेचा पाठी चुकीच्या पद्धतीनं हे डोळेश्वरमध्ये राजकारणाचा पॉयटा पडून सर्वसामान्य शेतकऱ्यावर पाण्याच्या माध्यमातून अन्याय करत असतील तर हे कदापि खपून घेतलं जाणार नाही या निमित्तानं मला एवढं सांगायचं आहे परवा झालेल्या टेम्पो ऑफिसमधील जो टाळे लावण्याचा कार्यक्रम झाला त्यानंतर आमदार गटांच्या काही कार्यकर्त्यांनी जे भाष्य केलं ओढ्यामध्ये येऊन की बाबा आमदारांची बदनामी वगैरे केली असं केलं तसं केलं ह्यावर माझं एवढंच म्हणणं आहे की आता वस्तुस्थिती बघायला गेलं तर वस्तुस्थितीत आत्ता अशी वस्तुस्थिती आहे आमदार गटाची गावामध्ये ते टेंबूचं कार्यालय जे तिकडं आहे सुळेवाडीला ते आता ढवळेश्वरमध्ये वसवावं आणि तिथं ढवळेश्वरमधील ठराविक मेन मेन जे कार्यकर्ते आहेत हातात ते चाव्या पानं देऊन तिथून ऑफिस चालू करून जसं नेवरी वितरिकेचं काम चालू आहे बाबा पाण्याचा जर पुरवठा करायचा असेल तर अमुखामुख ह्या व्यक्तीकडं जावा तिथून पाणी इकडं म्हणजे त्यांनी ठरवायचं की बाबा पाणी कुठं सोडायचं कुठल्या कॉकला सोडायचं किती दिवस सोडायचं किती तास सोडायचं हे जे गलिच्छ प्रकारचं राजकारण चालू आहे गावामध्ये ह्याचा सर्वात मोठा तोटा सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि तळागाळातील जे म्हणजे ओढ्या म्हणा किंवा ज्या ज्या मार्गावर पाणी जातं ते शेवटच्या शेतकऱ्यांना पूर्णतः यांना लाभ होत नाही त्यामुळं सदर गोष्टी जे घडत आहेत राजकारणा म्हणजे आपल्या वर्चस्वाच्या बाबतीत मी समजा आता दादांनी आमच्या डोळेश्वरमध्ये काय केलं बाबा मॅडमचा त्यांना फोन आला की बाबा असं असं या या वेळेत पाणी सुटते त्यांनी एक आपलं स सरपंच सरपंच प्रतिनिधी या नात्यानं त्यांनी काय सांगितलं की बाबा नो आता असं असं पाणी सुटत आहे तर त्यांचं त्यांचं असं मत झालं की बाबानो पाणी मला न विचारता कसं काय सोडलं ह्या द्वेषापाय त्यांनी जे हे पाणी बंद केलं हे पूर्णतः चुकीचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची पातळी किती आहे पाणी हा आहे नाही हे बघायला ते ते टेम्पो ऑफिसमध्ये अधिकारी आहेत त्यांना म्हणजे त्याचं अभ्यास आहे त्यांनी पूर्ण अभ्यास करूनच ते हे केले की आता पाणी लेवलला आहे सोडायचं पाहिजे असं केलं पाहिजे तर हे जे घडत आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे ह्याचा मी जाहीर निषेध करतो आणि आमदारांना माझं असं सांगणं आहे तुम्ही प्रत्यक्ष गावामध्ये दे लक्ष देऊन तुमचा गट कोणाची बदनामी कोण करते किंवा काय करते ह्याचं आत्मपरीक्षण तुमचं तुम्ही करावं हे दोन शब्द बोलतो सांगतो काल परवा जा आमच्या डोळश्वर गावामध्ये पाणी सुटण्यासंदर्भात जे काही घडलं ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घडलं याला राजकारणी वळून लावलं आमच्या गावातले काही कार्यकर्ते याला राजकारण प्रत्येक वेळी राजकारण पाणी बाबतीत राजकारण आणतात ही साप त्यांचा चुकीचं आहे परवा आम्ही टेपू टेम्पूच्या ऑफिसमध्ये गेलो त्यावेळी ते त्यांना विचारलं मी तुम्ही पाणी का बंद केलं तर तिने सांगितलं की आम्हाला वरून फोन आला म्हणून आम्ही पाणी बंद केलं तर तुम्हाला कोणाचा फोन आला तर मॅडम म्हटल्या साठेसाहेबांचा साहेब साठेसाहेबांना फोन केल्यानंतर साठेसाहेब काय म्हटले आम्हाला वरून फोन आला आम्ही एक दोन तीन तास तिथं थांबलो त्यांनी आमची दखल घेतली नाही त्यानंतर आम्ही पंकजबाई असतील ताती असतील सरपंच असतील भाई असतील आमचे वकील साहेब असतील ह्यांच्या थ्रो जाऊन आम्ही पोलीस स्टेशनला सांगून आणि आम्ही ह्याला कुलूप घातलं कार्यालय कुलूप गाठलं त्यानंतर काल परत न्यूज आली की आमच्या भैयांना बदनाम करतायत आमच्या आमदारांना बदनाम बदनाम करतायत तर मला सांगा तुम्ही एवढं पाणी सोडायला लावलं तुम्हीच पाणी बंद केलं तुम्हीच आमचा ह्यात कुठला दोष शेतकऱ्यांचा अजिबात नाही आम्ही विचारायला गेलो तर आम्हाला सांगितलं व आम्हाला वर नाजेश आला आहे आम्ही पाणी बंद केलं त्यानंतर मी माझ्या फोनवरून आमच्या गावचे दिलीप किर्दत त्यांना फोन लावला त्यांना विचारलं मी की तुम्ही पाणी बंद का करा कर लावलं त्यांनी सांगितलं ला की पाण्या पाण्याचा स्टॉक कमी असे शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाऊ शकत नाही त्यानंतर आम्ही प्रत्यक्ष आम्ही तल्यागाव गेलो तर पाणीसाठा भरपूर होता पाणी शेवटच्या बंदरापर्यंत जाऊ शकत होतं सानब साहेबांनी आम्हाला सांगितलं की पाणी शेवटच्या बंदरापर्यंत जाऊ शकत आहे मॅडम पण म्हणल्या जाऊ शकतं आहे परंतु आमचे सरपंच यांनी एक सकाळचा मेसेज टाकला होता की वडायला पाणी सुटतं आहे तो मेसेज बघून आमच्या गावातील लोकांनी किंवा दिलीप किरदत्न समजा राज राजकीय दोषापोटी की पाणी बंद करायला सांगितलं आम्ही आम तु आमचा उद्देश नव्हता हो की आमदाराला आम्हाला बदनाम करायचं नव्हतं का काय नव्हतं परंतु तुम्ही तुमच्याच चुकीने तुमच्याच चुकीमुळे पाणी बंद करायला लावलं हे असं चालणार नाही मनमा मन, मन तुमच्या मनमानीप्रमाणेही आने आने ही गोष्ट चालणार नाही शेतकरी कधीही आणि आपल्या ढोळंग्यात असले असली ही खपत नाही आणि तिथून आम्ही पाच वाजता पाणी सोडलं आज पाचव्या ते सहाव्या बंधाऱ्यात पाणी गेलेलं आहे शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाईल हिची काळजी आम्ही शेतकरी सगळीजण घेणार आहे आणि शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी जाणार ही ही शंभर टक्के खरं आहे त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला इथे स्किन पॉलिशिंग केमिकल फिलिंग स्किन व्हायटनिंग फेअरनेस ट्रीटमेंट आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारी केले जातात चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर तिरंगा चौक राजाराम बापू बँकेसमोर मायनी रोड विटा संपर्क अष्ट्याहत्तर शहाऐंशी पंधरा शून्य दोन